हाय हॅलो नमस्कार, नवीन आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर इकडे बघा, आपण ब्लाऊज शिवून जे शिल्लक राहिलेलं माझ्याकडे असं कापड होतं आणि एक काठपदर साडीची अशी बॉर्डर पण होती, खूप सुंदर आणि क्यूट होती. तर इकडे बघा, माझ्या दरवाजाला मी आज तोरण बनवणार आहे. आता आपल्याकडे दिवाळी दसरा आता आलेला आहे आणि आपल्याला घरात पडल्या घरातल्या वस्तूपासूनच आपल्याला खूप सुंदर आणि असं भन्नाट असं आपल्याला तोरण बनवायचं आहे. तर आपले पैसेसुद्धा आपल्याला वाचवायचे आहे. तर हे जर तोरण घ्यायला गेलं तर आपण आता दिवाळीमध्ये दसऱ्यामध्ये सीझनला किती महाग असतं, तर अडीचशे तीनशे रुपयाच आरामात आपण पैसे इकडे वाचवू शकतो. तिकडे बघा, बॉर्डर मी जेवढी मापाची आहे माझे तेहतीस इंचाची तेवढी मी कट करून घेतलेले आहे. आणि इकडे अस्तरसुद्धा माझ्याकडे ड्रेस शिवून शिल्लक राहिलेलं होतं, त्या अस्तरचाच मी इकडे वापर करत आहे. आतल्या साईडला जाईल त्याला काही नाही होणार म्हणून मी तेच वापरणार आहे. तुमच्याकडे मॅच असेल तर तुम्ही वापरू शकता, माझ्याकडे नव्हतं मग ते ड्रेसचं होतं तेच मी वापरलेलं आहे. तर इकडे बघा, ब्लाऊज शिवून साडीतलं ब्लाऊज होतं, सॉरी सा पीसमधलं शिल्लक राहिलेलं आहे. खूप छान आणि मस्त कापड आहे याचं, त्याला कॉन्ट्रास्ट म्हणजे छान दिसते त्याच्यावरती आहे म्हणून मी हे घेतलेलं आहे मॅचिंग. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते घेऊ शकता. तर इकडे बघा, मी चार फोल्ड करून घेतलेले आहेत ब्लाऊजचे तुकडे, तुम्ही कुठल्याही कलरमध्ये त्याचा वापर करू शकता. इकडे चार बाय चारचं मी चौकोनी तुकडे कट करून घेणार आहे. तर इकडे मी चार घड्या असे चार फोल्ड करून त्याच्या अजून एक फोल्ड अशा आठ घड्या करून आठ झालेल्या आहेत एका वरती ठेवून घेतलेले आहेत. आणि चार बाय चारला मी चा बॉक्स बनवून कट करून घेते आहे. तुमच्या चॉईसने तुम्ही छोटा मोठा करू शकतात. तर मला योग्य एवढा योग्य वाटतो एवढाच मी घेणार आहे. तुम्ही कमी कमी पण करू शकता आणि थोडा मोठा पण करू शकता, पण नाही एवढा ओके वाटतोय तरी पण मोठा नाही एवढा चांगला वाटणार, थोडा छोटा घेतला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण ओके एवढा ठीक आहे. तर इकडे बघा, मी आठ कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल जास्त तरी आठ पण खूप होतात, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर आता याच्या मापाचा आपल्याला अस्तरसुद्धा कट करायचं. इकडे बघा, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलंच अस्तरचे तुकडे वगैरे असतात का, तर आता सगळ्याचे लॉंग स्लीव्ज असतात तर आपण एक मीटरचा अस्तर आणावंच लागतो, त्याच्यामधून मग हे शिल्लक राहिलेले कपडे वगैरे मी ठेवते असते. तर तुम्ही सुद्धा ठेवतच असतील, मला असं वाटतं का फेकून नसतील देत. तर ह्याचा वापर असं सुद्धा किंवा आपण दुसऱ्या ब्लाऊजला सुद्धा यूज करू शकतो. तर इकडे बघा, मी अस्तरसुद्धा त्याच पद्धत जशा पद्धतीने आपल्याला ते ब्लाऊज पीस कट घेतलेलं ना तसंच मी ॲडजस्ट करून बरोबर घेते आहे. आपल्याला वेस्टेज अजिबात नाही घालवायचा, बरोबर तेवढं घ्यायचं आहे, मापाचं आपल्याला लागणार आहे तेवढंच. तर इकडे बघा, मी त्याच्यावरती ठेवून अस्तरसुद्धा कट करून घेते आहे आणि त्यासुद्धा ओप आपल्याला आहे घड्या त्यासुद्धा कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला पटकन हे होतं. आणि ते ब्लाऊज पीसचं कापड एवढं सुंदर आहे ना, खूप भारी आहे, खूप छान आहे. तेवढे इकडे सुद्धा हे सुद्धा आठच आहेत. तर मला मी जास्तच म्हणजे आपण घेतलेले पण एवढे मला नाही लागले आठ वगैरे, पाचच लागलेले, सहा लागलेले सॉरी. तर इकडे बघा, आपले अस्तर वगैरे कट करून झाले, सगळं झालं, तर आपल्याला शिवायला घ्यायचं आहे. तर इकडे बघा, तुम्हाला बॉर्डरवरून समजत असेल किती सुंदर आणि क्यूट बॉर्डर दिसते आहे. तर याची साडी किती भन्नाट भन्ना असं कसली सुंदर असेल, सॉरी साडीवरती किती सुंदर दिसत असेल ती बॉर्डर. तर या अस्तरवरती उलट्या उलटं ठेवायचं आहे आणि आपल्याला एक साईड स्टिच करून घ्यायची आहे पहिली. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही कशा पद्धतीने मी शिवत आहे ते. आणि ह्याच्या मागच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही छान असा प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचं मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देते. तर इकडे बघा छान असं आपल्याला शिवून घेतलेला आहे, दोन्ही साईडचं सुद्धा मी शिवून घेतलेलं आहे. आणि एक्स्ट्राचं जे आहेत ना कपडा ते कट करून सुद्धा घेणार आहे. आणि माझी कैची ना ते गोणी प्लास्टिकच्या गोण्या वगैरे असतात ना कट केल्यावर थोडासा इश्यू कर देते. तिकडे बघा बरोबर मी कोपरे त्याचे आहेत ना काने कोपरे ते काढून घेते आणि बरोबर करून आणि आतल्या साईडला ते अस्तर उलटवून पलटी करून घेते आहे. वरून आपल्याला दाब शिलाईसुद्धा द्यायची आहे. सगळं कोपऱ्यावरतीच डिपेंड असतं, कुठले पण ब्लाऊज असो, ड्रेस असो किंवा अजून एखादी एखादी बॅग असो, पर्स असो, काही असो, ते जर छान निघलं ना भारी असे एकदम कानेकोपरे तर खूप क्यूट आणि खूप भारी दिसते त्याच्यावर तर सगळं असतं. एवढं सुंदर शिवलं आणि ते कानेकोपरे जर व्यवस्थित नसतील तर अजिबात बरं दिसत नाही आहे ते. ते तुम्हाला त्याचा अनुभव असेल नाही, जे नवीन शिकणारे त्यांना नाही आहे पण जुने आहे त्यांना नक्कीच माहिती असते. तर इकडे बघा छान अशी दाबशिलाई देऊन घेणार आहे. आणि हे जे आहे ना बॉर्डर थोडीशी ही आहे आणि कापड आहे थोडंसं नरम आहे, तर ते वरच्या साईडलाच येतं, तर मी त्याला बरोबर आतल्या साईडला दाबून बरोबर वरून शिलाई देते आहे. थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण स्टेप बाय स्टेप मी सांगितलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या दिवाळीमध्ये दसऱ्यामध्ये अजून टाईम आहे तोपर्यंत शिवा आणि त्याचं मला नक्कीच कमेंट करून सांगा तुमचं कसं झालं, किती सुंदर दिसलं, कसं काय आहे ते. तुमची व्हिडिओच्या शेवट तुम्हाला नक्कीच समजेल की किती सुंदर झालेले आहे बॉर्डर. तर आपल्याला जेवढं पाहिजे ना अडीच तीन, म्हणजे मी जास्त ठेवणार नाही मोठं पण छोटं पण जास्त मीडियम साईजचं अडीच इंचाचं घेणार आहे. तुमच्या चॉईसने तुम्ही छोटं मोठं सुद्धा घेऊ शकतात. तिकडे साई एका साईडला बघा मी काय करते आहे, आपण सूर पूर्ण दाबशिलाई वगैरे देऊन झाली. आता एक साईडला काय करायचं आहे आपल्याला ते पूर्ण आतल्या साईडला टाकून इझिली जातं, हे एवढं काही हे होत नाही आहे का तर आपण पलीकडच्या साईडला सगळं पॅक करून घेतो त्याच्यामुळे इझिली जातं, काहीच नाही. आता ह्याच्यावरून सुद्धा आपल्याला व्यवस्थित शिलाई द्यायची आहे. ते कपडा जे आहे ना सफेद अजिबात वरती दिसला नाही पाहिजे, त्याच्या ते जर दिसलं तर मग आपलं एवढं काही शिवलेलं काहीच म्हणजे एवढं खास नाही वाटणार. कुठे मध्ये आधी दिसलं तर एवढं खास नाही, त्याच्यामुळे त्याला लक्षपूर्वक ते व्यवस्थित आपल्याला ते शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इकडे मी शिलाई देते तर तुम्हाला मी सांगते, याच्यामध्ये आपल्या घरामध्ये लेस असते, ब्लाऊज शिवतं म्हणजे लेस वगैरे असणारच, मणी असणारच, ह्याचा वापर करायचा आहे. आणि आपल्याकडे अशा काठपदर साड्याचे बॉर्डर वगैरे असतातच का, आजकाल साड्यांचे फॅशन आहे की डबल डबल मोठ्या मोठ्या बॉर्डर येतात, तर आजीबाई वगैरे याचे असे ब्लाऊज वगैरे डिझाईनचे वगैरे शिवत नाहीत, त्यांचाच ब्लाऊज एखाद्या काठाचा उपयोग करून असं खूप असं भन्नाट. आणि तुम्ही जर हे शिवलं असं काहीतरी आणि तुमच्या आजूबाजूचे सुद्धा तुम्हाला कस्टमर आरामात बोलतील, विचारतील की माझं पण शिवून दे. आपल्याला काही फुकट शिवायचं नसतं ते, त्याचे आपल्याला चार पैसे चार्ज घ्यायचा असतो. त्याच्यामुळे आपल्याला बी आपल्या पण घराला होऊन जातं, दुसऱ्याला आपल्या बघितल्यानंतर ना दुसरेसुद्धा ऑर्डर देतात, तर त्याचा आपल्याला फायदाच होत असतो, तोटा होत नाही आहे. तर इकडे बघा मस्त अस्तर वगैरे व्यवस्थित शिलाई मारून घेतलं, दाब शिलाई दिल्या, मोजून बघितलं तर बत्तीस इंचाचं झालेलं आहे माझं शिवून वगैरे. आणि आता ते साईडला ठेवून दिलं. आणि आता आपल्याला जे आपण तुकडे कट केलेले आहेत त्याला आपल्याला तीन साईडला शिवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असतील, एकावरती उलट्या साईडला ठेवलेला आहे मी कपडा तो, आणि आपल्याला ते उलटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडे सुद्धा हे जे काने कोपरे जे आहेत ते व्यवस्थित आपल्याला काढायचे आहेत, त्याच्यावर सगळं खेळ आहे आपला. ते जर नाही ना आले बरोबर तर काहीच नाही एवढं हे फिनिश एवढं चांगलं दिसणार नाही ते. तर इकडे बघा मी व्यवस्थित ते कोपरे काढून घेते बरोबर त्याचे, माझ्याकडे टाचणी त्या टाचणीने तुमचे तुमच्याकडे असेल त्याचा ते तुम्ही वापर तुम्ही करू शकतात. तर इकडे बघा आता एक साईडला आपल्याला ते बरोबर आतल्या साईडला टाकून घ्यायचं आहे आणि वरून दाबशिलाई द्यायची आहे. तर बघा चारी बाजूने आपल्याला आता काय सॉरी हां दाबशिलाई चारी बाजूने आपल्याला चारी बाजूने देऊन घ्यायचे आहेत. ते बरोबर आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे वाकडं तिकडं पण नाही झालं पाहिजे, एकसारखं आलं पाहिजे. तर इकडे बघा दाबशिलाई देऊन घेणार आहे मी. तर आपलं एक रेडी झालेलं आहे. दुसरंसुद्धा मी आता तुम्हाला दाखवते करून. तसंच उलट्या साईड आहे ते उलटे वरच्या साईडला करणार आहे आणि तीन बाजूला शिवून घेणार आहे. सोपं आहे, म्हणजे झटपट कोणीही करू शकतं. हे नवीनसुद्धा आहेत ना त्यांनासुद्धा आरामात येऊ शकतो, असं एवढं सोपं आणि एवढं भारी आहे. आणि नक्कीच तुमची दिवाळी ह्या वर्षी मस्त आणि एकदम भरा भारी होणार आहे. जशी माझी मी पण करते आहे काय काय, तसं तुम्ही पण करा, तुमच्या पण घराला सजवा मस्त. तर इकडे सुद्धा याचे कोपरे वगैरे छान असे काढून घेते. आणि याला सुद्धा आतल्या साईडला आपण जे आहे ते एक साईडला दाबशिलाई देऊन ते जे आहे एक साईड ओपन आहे ती मध्ये टाकून घ्यायची आहे. इझिली ती पण जाते, एवढी काय हे नाही आहे, पटकन जाते आणि एकसारखी झाली पाहिजे, म्हणजे वाकडे तिकडे वगैरे झालं नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तर ह्याला सुद्धा मी व्यवस्थित चारी बाजूनी शिवून घेते.
तर बघा अशा पद्धतीचे झालेले आहेत, छान झालेले आहेत. असेच बाकीचे सुद्धा मी झटपट करून घेते, तोवर तुम्ही पुढे बघूच आपण सगळे करून घे, भेट भेटू नंतर भेटू. तर इकडे बघा छान असे आपले सगळे रेडी झालेले आहेत. सहा सहाच मी रेडी करून घेतलेले आहेत. आणि आता इकडे आपल्याला एक माझ्याकडे लेस आहे गोल्डनची, तुमच्याकडे जी कुठली आहे ती तुम्ही वापरू शकता. तर ही छान दिसते, माझ्याकडे ही आहे आणि म्हणजे उठून दिसते, छान दिसते. जे काय असेल ते आपल्याकडे जे असेल ते आपण लावू शकतो, असं काही नाही की हीच लावू पाहिजे. तर इकडे बघा चौकोनी आकार आहे ना, तशा आकारामध्ये लावून घेते आहे मी इकडे लेस. तर सगळे इकडे लेस मी एकाला तुम्हाला दाखवते, नंतर सगळं झटपट लावून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते पूर्ण. बघा इकडे डबल शिलाई मारून घेते मी. खूप छान होतं म्हणजे हे असं वाटतं दिसताना, शिवल्यानंतर लास्ट पूर्ण लुक त्याचा फायनल लुक बघितल्यानंतर ना वाव अशा आपल्या रिॲक्शन येतात. तर इकडे बघा अशा पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा आता सगळे झटपट बनवते, नंतर तुम्हाला भेटते. तर इकडे बघा मी सगळ्याला लावून घेतलं आणि मधल्या मध्ये जे आहे ना तिकडे सुद्धा मला असं वाटलं का मध्ये सुद्धा त्याच्या आतमधल्या साईडला सुद्धा आता छोटा चौकोन करून घ्यावा. तर इकडे बघा त्याचे कोपरे जे आहेत ना, जे आपले पहिले कोपरे आहेत ना पहिले बा साईडचे, त्या कोपऱ्यावरती आपला आतला सुद्धा कोपरा आला पाहिजे, तरच आपले फिनिशिंग दिसणार, नाही तर वाकडे तिकडे झाले तर आपल्याला फिनिशिंग किंवा छान वाटणार नाही, तेवढं लुक छान येणार नाही. तर इकडे बघा सर्वांना मी करून घेतलेला आहे आणि हा लास्टचा आहे तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक लास्टचाही करते आहे. तर बघू शकता तुम्ही इकडे मी कट करून आतल्या साईडला फोल्ड करून घेते आहे आणि याला डबल शिलाई देऊन घेणार आहे. बघू शकता खरंच खूप भारी होते. म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला काहीच स्वतःचा आपल्याला एक रुपया पण खर्च करायचा नाही, जे आपल्या शिलाईच्या मटेरियल असतात त्याच्यातच आपल्याला शिवायचं आहे. ह्याच्यामध्ये व्यक्ती आपल्याला दुसरं स्वतः आणून दुकानात जाऊन शॉपमधून काही आणायचं नाही आहे, त्याच्यातूनच आपल्याला एवढं भारी आणि फॅन्टॅस्टिक आपलं रेडी होतं तोरण. तिकडे फुल अँड फायनल सगळे आपले रेडी झालेले आहेत बघा, सहा ते सहा बनवून लेस आतल्या डबल लावून. तिकडे बघा मी परत बॉर्डर घेतलेले आहे पुन्हा. आणि आता आपल्याला काय करायचे आहे ते बॉर्डरला आता आपल्याला अटॅच करायचे आणि टाचणी लावून पॅक करून घ्यायचं आहे. तर इकडे बघा पहिलं जे आहे ते मी अंतर थोडंसं सोडलेलं आहे आणि लावून घेतलेलं आहे. तुमच्या तुमच्या आयडियाने अंदाजाने तुम्ही ते लावून घेऊ शकता. म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असतील मी कशा पद्धतीने एकदम चिपकून पण चिट जवळजवळ चिटकून पण लावायचे नाही आहेत, थोडंसं अंतर ठेवायचं म्हणजे छान वाटतं असं, एकदम पण याचं जवळजवळ आणि एकदम पण लांब नाही आहे.
बरोबर ते तेवढं तेवढं अंतर ठेवून छान असं आलं पाहिजे. एकदम जवळ पण छान दिसणार नाही आणि अंतर लांब लांब पण भारी चांगलं वाटणार नाही. हे बरोबर अंतर ठेवून छान असं लावून घ्यायचं आहे. तर इकडे बघा मी त्याला वरती टाचणी लावून लगेच जॉईंट करते आहे, बघू शकता. आणि थोडंसं आपली लेस जी आहे ना कुठ कशा पद्धतीने लावते तुम्ही बघा. कोन जे आहे ते त्रिकोण, ते त्रिकोणवर त्रिकोणी आकारात आपल्याला लावायचं आहे. तर इकडे बघा वरच्या साईडला थोडीशी लेस जी आहे ना दुसरी मधली, त्याच्या रेषेवर बरोबर ते लेसच्या त्या ह्याच्या कॉर्नर बरोबर ते वरचं आलं पाहिजे. लेस आपली काट आहे साडीचा तो आला पाहिजे असं लावून घ्यायचं आहे. तर सगळ्या टाचण्या लावून घेतलेल्या आहेत, एक शिलाई मारून आपण इकडे घ्यायचे आहेत. तर इकडे बघा सगळ्या टाचण्या मी मी लावून घेतलेल्या आहेत. आता इकडे मी शिलाई मारून घेते आहे आणि थोडंसं आपल्याला ॲडजस्ट व्यवस्थित आहे ते जसं जसं छान असं आलं पाहिजे फिनिशिंगमध्ये असं आपण शिलाई मारून घ्यायचे आहेत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये ते बरोबर आहेत ना कोण ते आले पाहिजे. जास्त खालीवरती पण आपण जे लावलेले आहे ते खालीवरती सुद्धा नाही आले पाहिजे, बरोबर आले पाहिजेत ते एक लेवल. तर इकडे बघा मी सगळ्याला लावून शिलाई मारून घेतलेले आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि ह्याचा मी मध्य करून घेते आहे, तर बरोबर आपला ते मध्यावर मधला आलेला आहे. आणि हे मी माझ्याकडे पाच लावले, पाच लागलेले आहेत, ते मी सहा केलेले आहेत. तर इकडे मी काय केलेलं आहे, एक सहावा जो आहे ना वरचा एक बनवलेला आहे, ती बरोबर मध्यावरती लावून घेते आहे, त्याच मधल्या ह्याच्यावरती लावून आणि त्याला शिलाई मारून घेते आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि हे अचानक माझ्या डोक्यात आलं की लावलं, पण खूप भारी आणि खूप कमाल दिसते आहे हे. तर इकडे माझ्याकडे असे छोटे छोटे गोंडू आहेत, तर इकडे मी लावून घेते आहे गोंडे. तुमच्याकडे नसतील, नाही लावले तरी चालेल, पण माझ्याकडे आहेत तर मला वाटलं असं लावा म्हणून मी लावून घेते आहे. तर इकडे सुई धा सुई धागा घेतलेला आहे मी आणि त्याच्या साह्याने मी हे घेत लावून घेते आहे गोंडू. हे लावायची पण गरज नाही आहे, पण माझ्याकडे आहेत म्हणून लावते. ऑलरेडी हे कधीचेच आहेत माझ्याकडे, खूप दिवस झालं होते माझ्याकडे, त्याचा आता मी वापर केला. तर इकडे बघा दोन दोन टाके मारून मी त्याला शिलाई व्यवस्थित सॉरी टाके बसवून घेतलेले आहेत. आणि ते तिकडे मी ग्रीन कलरचा लावलेला आहे, म्हणजे त्याच्यावरती गुलाबीवरती आणि गोल्डनच्या मध्ये किती उठून दिसतो आहे बघा. दुसरे सगळीकडेच मी ग्रीनच लावून घेणार आहे. आहेत माझ्याकडे खूप सारे कलर ग्रीनचे, ग्रीन तर ते हिरवे, तर ते लावून घेते आहे. तर तिकडे सुद्धा दोन दोन टाके मारून मी ह्याला बरोबर शिवून टाके मारून घेते आहे. तर असे सगळ्याला लावून घेते बघा, आता खूप व्हिडिओ मोठा होईल. तर हे आपले सगळे लावून झालेले आहे तिकडे शेवट. आणि आता इकडे माझ्याकडे गोल्डनचे काही मणी आहेत, तर ते मणीच्या साह्याने मी हे बनवणार आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये आपले जे हे आहेत ना, आपण त्रिकोणी बनवले आहेत ना, त्याच्या तिथे खालच्या साईडला एक हा गोंडू घेतलेला आहे छोटूसा, आणि त्याच्यामध्ये मी चार चार मणी भरत आहे. तुमच्या चॉईसने तुम्ही चार भरा, पाच भरा, नाही तर तीन भरा ते. आणि आता इकडे मी लावून घेते आहे खालच्या साईडला. तर मणी नाही लावलं असं जरी तुम्ही ठेवलं ना तरीसुद्धा भारी दिसते बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. पण माझी मा म्हणजे असं मला असं वाटतं का अजून छान दिसेल असं मी बघते करते, म्हणजे मला असं वाटतं अजून छान दिसेल. तर सगळे मणी लावून झालेले आहेत गोंडू. आणि इकडे एक एक चांगलं वाटत नव्हतं म्हणून मी अजून दोन दोन म्हणजे तीन तीन करून घेतलेले आहेत बघा हे खालच्या साईडला गोंडू.
अजून भारी दिसायला लागले. एक एक एवढे चांगले का ते छोटे आहेत ना ते गोंडू, त्याच्यामुळे ना एवढं चांगलं वाटत नव्हतं. मग मी तीन तीन लावले, आता भारी दिसायला लागलं. तर तिकडे साईडला मणी आहेत माझ्याकडे गोल्डनचे मोठेवाले. तर तिकडे मी काय करणार आहे, आपली लटकनला जे साईडला आपण कपडा लावतो ना तसा कपडा लावून त्याच्यामध्ये गोंडू भरलेला आहे. गोंडू भरायची काहीच आवश्यकता नव्हती, पण मला असं वाटलं भरावं म्हणून मी भरला. आणि त्याच्यामध्ये मी सोळा सतरा मणी भरलेले आहेत आणि ते टाके मारून घेते बघा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, साईडला म्हणजे स्टार्टला आपण पहिला लावलेला आहे ना त्याच्या पहिला लावून घेते आहे. आणि तिथे मी दोन तीन टाके मारून छान असं त्याला व्यवस्थित लॉक करून घेते आहे टाक्याच्या साहाय्याने आणि धागा एक्स्ट्राचा कट करून टाकते. तर इकडे बघा किती छान आलेला आहे त्याला लूक. म्हणजे तुम्हाला कसा वाटतो, म्हणजे मी सांगते म्हणून नाही तुम्हाला, पण तुम्हाला कसा वाटतो. इकडे सुद्धा मी लाव बनवून घेतलेला आहे ते सुद्धा. आणि आता आपल्या इकडे लावायचे आहे लेस. तर माझ्याकडे इकडे गुलाबी कलरची अशी लेस ही गोल्डनची होती, ती संपली माझी, तेवढेच होते तेवढेच लावले मी. तर दुसरी माझ्याकडे अशी गुलाबी होती, तर ती वरच्या साईडला मी गुलाबी लावलेले आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि तुमच्याकडे जे असेल ते लावा, नाही लावली तरी छान दिसेल, जास्त पण लावून ओव्हर होईल. पण आमच्या मुलांची अशी इच्छा होती का लाव म्हणजे अजून चांगलं वाटेल. तर इकडे बघा मी लेस लावून घेते इकडे व्हिडिओमध्ये तुम्ही बघा, आणि याला डब्बल शिलाई मारून घेते आहे. आता दुसऱ्या साईडला खालच्या साईडला माझ्याकडे गोल्डनची त्या दिवशी मी वन साईड पर्स शिवली ना सिलिंग बॅग, ती त्या त्याला लावली तीच लेस इकडे मला असं वाटलं का इकडे छान दिसेल, दिसू शकते याच्यावरती, मी बघितली तर छान वाटली. इकडे मणी आहे, थोडंसं सांभाळून आपल्याला शिलाई मारायची आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तर इकडे सुद्धा मी जे आपला मधला पॅच आहे तिथपर्यंतच मी काय करणार आहे, लेस लावून घेणार आहे, तिथून कट करणार आहे, ती मध्ये टाकणार आहे आणि तिथून पुढे अजून पुढे आपल्याला पुढे जॉईन करायचे आहे. तर इकडे बघा तिथपर्यंतच मी कट केली आणि ते आतमध्ये टाकून त्याच्यावरती म्हणजे फोल्ड वगैरे करायची गरज नाही, तिथे मध्ये आहे ते त्याच्यामध्ये जाऊन होऊन जातं. तर त्याच्यावर सुद्धा डबल शिलाई देऊन घ्यायची आहे बघा, म्हणजे ते उचकणार उचकणार नाही. हे आपल्याला जर व्यवस्थित आपण वापरलं तर हे खूप वर्ष टिकू शकतं आणि हे धुवून वापरू शकतो आपण, हे खराब वगैरे होणार नाही आहे. आणि अशाच दुसऱ्या साईडला सुद्धा आपण लेस लावून घ्यायची आहे, बघू शकता. आता मी झटपट दाखवते तुम्हाला, तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर इकडे बघा लेस वगैरे लावून झाली. आता तिकडे त्या साईडला मी दोरी गोल्डनची लावून घेते आहे आणि त्याला आपल्या ते दोन्ही साईडला मी लावून घेते बघा. नाही लावले तरी थोडं छोटंसं जरी का तर मोठं केलेलं आहे मी, तर पण आपले चॉईस म्हणजे आपल्याला जसं करायचं तसं आपल्या एजंट करू शकतो. मी बांधण्यासाठी तिकडे दोरी लावते गोल्डनची. तर इकडे सुद्धा आपल्याला आता दोरी लावून झालेलं आहे दोन्ही साईडला. आता आपल्याला लटकनला जे आपण जसं कपडा लावतो तशा पद्धती इकडे कसा लावला आहे गुलाबी, तसा तिकडे दुसऱ्या शेंड्याला आपण लावून घ्यायचं आहे, म्हणजे अजून छान दिसेल. आणि खरंच भारी वाटते हे, कारण आपल्या घरातल्या साहित्यापासून आपण एवढं फॅन्टॅस्टिक एवढं भारी बनवू शकतो. तर तुम्हाला कसं वाटलं तर तुम्ही बघा. आपल्याकडे लग्नपत्रिका असतात, आपल्याला इथं आता लग्नपत्रिका छोटासा गणपती बाप्पा असतो. तर इकडे मध्ये मला असं वाटलं की इकडे गणपती बाप्पा बसवावेत, तर इकडे मी गम लावून घेते आहे. आणि मध्ये बरोबर आपण जे आहेत ना ते बरोबर मापाचा गणपती बाप्पासुद्धा भेटले. तर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हाला खूप सारं तुमचा धन्यवाद देते मी तुम्हाला. आणि इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप सारं धन्यवाद. आणि इकडे बघा असा आपला फायनल लुक झालेला आहे. आणि हा व्हिडिओ इथेच आपण एंड करूयाच. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंटसुद्धा करा. आणि नवीन आपण एका मस्त अशा व्हिडिओमध्ये भेटू. तोवर बाय बाय.